तर एकीकडे कोकणात आणि इतर राज्यभरामध्ये मुसळधार पाऊस पडतोय, मात्र हिंगोलीमध्ये पावसानं दडी मारली आहे. पावसानं दडी मारल्यानं शेतकरी चिंतेमध्ये आहे. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट त्यामुळं ओढावलंय. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
मृग नक्षत्राचा पाऊस झाल्यानंतर हिंगोली जिल्हाभरामध्ये अनेक शेतकऱ्यांनी जे आहे ते पेरणीला सुरुवात केलेली आहे, परंतु दुसरा देखील या ठिकाणी नक्षत्र लागलेलं आहे आणि मेघराजा जे आहे ते बरसत नाही. हिंगोली जिल्ह्याभरामध्ये कृषी विभागाच्या वतीनं शेतकऱ्यांना आवाहन देखील करण्यात आलं होतं की 100% पाऊस झाल्यानंतरच पेरणी करा, परंतु शेतकऱ्यांनी 1-2 पाऊस पडल्याच्या नंतर पेरणीला सुरुवात केली. तर हिंगोली जिल्ह्याभरामध्ये कळमनुरी असेल, औंढा नागनाथ असेल, सेनगाव असेल आणि वसमत असेल, अशा अनेक ठिकाणी 1 ते 2 पावसानंतर शेतकऱ्यांनी पेरणी देखील केलेल्या आहेत. आता हिंगोली जिल्ह्याभरामध्ये 70% पाण्याची पात्रता झाली आहे, परंतु अनेक ठिकाणी जे आहे ते पेरण्यास सुरुवात झालेली आहे आणि महागा मोलीचं ज्या ठिकाणी जे बी भरण घेतलेलं आहे शेतकऱ्यांनी पेरणी केली आहे, परंतु मेघराजा या ठिकाणी बरसत नसल्याने शेतकऱ्यांना दुबार संकट येण्याची शक्यता देखील या ठिकाणी वर्तवली जाते. आता शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे, परंतु पावसाच्या प्रतीक्षेत शेतकरी या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आता येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये जर पाऊस नाही पडल्यास परत शेतकऱ्यांना दुबार पेरण्याची संकट देखील या ठिकाणी येण्याची शक्यता वर्तवली जाते. आता शेतकरी राजांना पुन्हा एकदा संकट येते की काय, असं देखील चित्र हिंगोली जिल्ह्याभरामध्ये पाहायला मिळते. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.